Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
World Environment Day. World Environment डेचा मराठीत अर्थ जागतिक पर्यावरण दिन होत आहे. वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, World Environment Day is celebrated on 5th June every year. दुसरा वाक्य आहे, The theme of the World Environment Day 2022 is Only One Earth. तिसरा वाक्य आहे, The whole world has been celebrating the World Environment Day since 1974. चौथा वाक्य आहे, World Environment Day gets worldwide attention.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.